माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आज अशा पिकाबद्दल माहिती घेणार आहोत. ते चालणारं पीक आहे आणि <clears throat> आता ह्या जानेवारी फेब्रुवारीमध्ये त्याचा डिमांड खूप वाढणार आहे, काहून की त्या पिकाला चांगला चांगला भावसुद्धा भेटणार आहे. तुम्हाला असेल तो पीक कोणता आहे लवकरात लवकर सांगा आणि आम्हाला व्हिडिओ पाहून लवकरात लवकर जाऊ द्या. तर मित्रांनो, तेच तुमच्यासाठी आज चांगलं जोरदार पीक घेऊन आलेलो आहे. तर त्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लागवडीचा आणि खर्च काही एवढा येत नाही आणि कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न देणारं ते पीक आहे. त्याच पिकाबद्दल आपण माहिती घेणार. आपण बघत आहोत Royal shetkari Rushi ingle. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा ना, व्हिडिओ लाईक केल्याशिवाय आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर मित्रांनो, काय असतं माहिती आहे का, कोणताही खर्च करायचा म्हणलं तर खर्च लागतच असतो, पण पीक जर काढायचं म्हणलं तर कोणतं पीक भारी आहे आपल्याला. आता मेथी असो, वांग्याची भाजी असो, सगळ्या आता याला चांगला चांगला भाव आणि उन्हाळी भाजी चवदाष्ट लागणारी भाजी म्हणजे ती आहे भेंडी. ही भेंडी लागवड करून बघा आणि पैसे कमवून बघा, ते पण कसं स्वस्तात मस्त. तर मित्रांनो, आपण बघत आहात तर हा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, काय असतं माहिती आहे का, कोणती गोष्ट करायची म्हणलं तर आपल्या खिशामध्ये आधी पैसा पाहिजे. तुमच्या खिशामध्ये किती रुपये, किती पैसे आहे किती नाही, तुम्ही ते व्यवसाय तरी तरी 5-6 हजार रुपयापासून सुरू करू शकता. तुमच्याकडं तरी लयतले 25-26 जर झाडं असले त्याच्यात तुम्ही लयतले 10 किलो भेंड्या बी तरी निघल्या पाहिजे, 10 किलोने जास्त भेंड्या निघल्या पाहिजे. तेवढ्याच भेंड्या तुम्ही जर विकायला घेऊन गेले त्याचा आज भाव बघा. आता उन्हाळ्यामध्ये भेंडीची किंमत कोणाला पाणी राहत नाही, कोणाला काही राहत नाही. ज्याच्याकडे पाणी आहे त्याच्यासाठी सांगतोय मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमच्याकडे जर पाणी असेल तर 100% तुम्हाला पैसेसुद्धा भेटेल आणि नफासुद्धा भेटेल, तोटा अजिबात येणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला आज मी सांगणार आहे ते पिकाचं नाव आहे भेंडी. त्या भेंडीला तुम्ही लागवड करून बघा, खर्च बी कमी आहे, काहून की खर्च आणि त्याला घेणारे इथून पुढं आता हे जानेवारी फेब्रुवारी मार्चपर्यंत आता शाळा राहते समजा, तर शाळेतल्या पोरांना आता काही आवडत नाही, त्यासाठी तुम्ही भेंडी लागवड करा. ह्या भेंडीचा खर्च पण खूप खर्च पण कमी आहे आणि उत्पन्न जास्त आहे. म्हणजे तुम्ही विचारून पहा, आता तुमच्या वान जागा पडली असेल जिथे, तर तुम्ही भेंडीचं बी फेकून दिलं तिथं उगून भेंडी तुम्ही दररोजचे कसे बी 2 ते 3 हजार रुपये हप्त्याला आणू शकता, एवढं भेंडीमध्ये पॉवर आहे. तर दुसरी शेतकरी बांधवांना असं आहे की तुम्ही लागवड केली जी जी भाजी आहे ती भाजी समजा आता एक मेथीची भाजी आता कमी झालेली आहे त्याचे भाव, काहून की आता त्याला कोणी घेऊन नाही राहिलं. तर पहिले डिमांड आता पहिले चांगलं चांगलं पिकाचा भाव देणारी भाजी म्हणजे आता चांगलंच चांगला भाव देणार आहे ती म्हणजे भेंडीच आहे. आता इथून पुढे चांगली चांगली चालणारी भेंडीच पीक आहे. तुम्ही ते पीक घेऊन बघा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून बघा. आणि मित्रांनो, हे सांगण्याचं एवढंच होतं की तुम्ही हे पीक एकदा लावून बघा, काही काही लावलं पण असेल त्याच्यामध्ये तोटाने अजिबात नफा येणारच पीक आहे, काहून की ह्या पिकाला खर्च कमी आहे आणि खाण्यासाठी सुद्धा चांगलं लागणारं पीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, माझा व्हिडिओ इथं होता. जे.